सगळ्यात महत्वाचं योग्य कालावधी निवडायचा आहे. खूप महत्वाचं आहे पाण्याचं व्यवस्थापन. मान्य आहे की काही वेळेस काही वर्षी पाऊस खूप जास्त होतो, मग अशा वेळी आपण असं नियोजन केलं पाहिजे की आपल्या जमिनीत पाणी साचून राहणार नाही, योग्य प्रकारे पाण्याचा निचरा तिथून होऊन जाईल. एकदा पाण्याचा निचरा होऊन गेल्यावर तो ऊस व्यवस्थित तिथे वाढतो. त्यानंतर खतांची मात्रा योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी द्यावी. आवश्यक असलेली खतेच द्यावीत, जेवढ्या पुरेशा प्रमाणात ते आहे. माती परीक्षण दरवर्षी करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला आपल्या मातीची स्थिती काय आहे, त्यामध्ये किती प्रमाणात मुबलक खते आपल्याला द्यायची आहेत, त्याच्यामधील अन्नद्रव्यांचं प्रमाण कसं आहे हे जाणून घेण्यासाठी माती परीक्षण करणे गरजेचं आहे. मग एकदा माती परीक्षण केल्यावर जर कमतरता आहे नत्राची आणि त्यामुळे जर आपल्या ह्याच्यात तुरा येत असेल तर आपण काय केलं पाहिजे, नत्राचा पुरेसा तिथं आपल्याला खताचा साठा द्यायचा आहे जर कमतरता असेल तर. त्यानंतर उशिरा तूर येणाऱ्या वाणांची लागवड, आपण आता सांगितलेलं वाण फुले तेरा शून्य शून्य सात हे वाण उपयुक्त आहे जर तुम्हाला दरवर्षी ही समस्या जर आढळत असेल तर. आणि महत्वाचं की ऊसाची तोडणी वेळेवर करायची. बरोबर आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना मजुरांमुळे वगैरे वेगवेगळी कारणं असतात ज्यामुळे ऊस तोडणीस उशीर होत जातो. पण शेतकरी बांधवांनो, ते नुकसान आपल्याला पुन्हा मग त्या साखरेच्या उतार्यात घट, उत्पादनात घट, वजनात घट हे दिसून येतो. त्यामुळे शक्यतो आपण आपला ऊस परिपक्वतेकडे आला की त्याला फुले अवस्थेत नेण्याच्या आधी, लागण्याच्या आधी, तुरे सुरुवात होण्याच्या आधी, पुष्पांकुर होण्याच्या आधीच त्याची तोडणी ही आपल्याला योग्य वेळी करून घ्यायची आहे. आणि जसं म्हणलं की कुठल्या महिन्यात किती कोणते खतं द्यायचे आहेत, खतांचं तो प्रमाण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. उशिरा येणाऱ्या वाणांची लागवड जी आहे तुरीची ती जर शक्य झाली तर तीच करायची आहे. त्यानंतर आपल्या जमिनीची कशी अवस्था आहे ते तपासणे. ह्या थोड्याशा तीन चार महत्वाच्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर नक्कीच फुलोरा टाळण्यासाठीच्या ह्या उपाययोजना आपण जर केल्या ऊस पिकात तर आपल्याला तिथे नक्कीच फायदा दिसून येईल आणि आपलं उत्पादन चांगल्या प्रकारे तिथे भरेल.
धन्यवाद मॅडम. तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजे टाळण्यासाठी त्याच्याबद्दल माहिती दिली. तर मेन म्हणजे शेतकऱ्यांनी जसं आता तुम्ही वरच्या फोटोमध्ये बघत असाल, या ऊसामध्ये पाचट व्यवस्थापन करून ड्रीपचा वापर केलेला आहे. तर तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढं पाणी व्यवस्थापनासाठी ड्रीप ड्रीप चा उपयोग कराल तेवढं फायद्याचं राहील. म्हणजे ड्रीपनी पाणी योग्य प्रकारे दिलं जाते, प्लस तुम्ही खताचं योग्य प्रकारे नियोजन करू शकता ड्रीपद्वारे. मग माझा तर असा सल्ला राहील की तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं ऊसामध्ये ड्रीपद्वारे पाणी द्या, म्हणजे पाणी साचून राहणार नाही किंवा पाणी जास्त होणार नाही ऊसाला. म्हणजे ज्या ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान जो एक्स्ट्रा पाऊस होतो त्यावेळी पण आपल्याला पाण्याची समस्या जाणवते, तर ती जाणवणार नाही. आणि आपल्याला जी आता जी समस्या जाणवते ऑक्टोबर डिसेंबर जानेवारी नोव्हेंबर डिसेंबर नंतर आपल्याला फुलोरा किंवा तुरा यायला अ, दिसायला सुरुवात होतो, ती समस्या जाणवणार नाही. आणि अ, जसं मॅडमने सांगितलं की ऊसाची वेळेवर तोडणी, ऊसाची वेळेवर तोडणी आपल्या आता हातात नाही, कारण जे कारखान्याचे ठरलेले ज्याप्रमाणे आहेत त्याप्रमाणेच ते नेतात. पण तुम्ही योग्य वेळी व्यवस्थापन केलं तर तुम्ही ज्या नंतर पांगशा फुटतात, पांगशा फुटतात म्हणजे नंतर ऊसाला जे कोंब फुटतात एक्स्ट्रावाले, जेणेकरून त्याच्यातून कांडीचं कांडीला जे मिळणारं जे अ, अन्नद्रव्य आहे ते त्या अ, फुटव्यांकडे पांगलं जातं. तर ते तुम्ही योग्य प्रकारे नियोजन केलं तर तुम्हाला नक्कीच फायद्याचं ठरेल.